आरक्षण विरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं. हे आंदोलन शांत करण्यासाठी कर्फ्यू देखील लावण्यात येतो. यात तीनशेहून अधिक मृत्यू देखील होतात. आंदोलन हिंसक वळण घेते आणि पी एम Shaikh Hasina यांना देश सोडावा लागतो. पी एम हसीना यांनी देश सोडण्यामागे मुख्यतः या दोन तरुणांचा हात आहे असं सांगितलं जातं. बघूया संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाच जूनला उच्च न्यायालयाचा निकाल जाहीर होतो आणि त्यानंतर एक आंदोलन सुरू होतं. हे आंदोलन नेमकं आहे तरी काय तेच जाणून घेऊया. ढाका युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थी आंदोलन सुरू करतात. हे आंदोलन स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांना मिळणारं आरक्षण या विरोधात हे आंदोलन सुरू होतं. सुरुवातीला हे आंदोलन खूप शांततेत सुरू होतं, परंतु जसे जसे दिवस उलटत जातात हे आंदोलन पेट घेत जातं. वीस जुलैला सकाळी नाहिद इस्लाम हा गायब होतो. नाहिद इस्लाम ढाका युनिव्हर्सिटीतील एक विद्यार्थी आहे. नाहिद इस्लाम गायब होतो आणि चोवीस तासानंतर एका पुलाखाली बेशुद्ध अवस्थेत तो सापडतो आणि समोर तो जे सांगतो त्याने हे आंदोलन खूप पेटले जाते. तो सांगतो की पंचवीस तीस लोकांनी मला जबरदस्तीने एका गाडीत बसवले आणि घेऊन गेले. मला रॉडने मारहाण केली. बेशुद्ध होईपर्यंत मला मारहाण केली जात होती आणि हे जबरदस्तीने घेऊन जाणारे लोक दुसरे कोणी नसून पोलीसच होते असे तो म्हणाला. त्यानंतर हे आंदोलन एवढे पेटले की कर्फ्यू लावण्याची वेळ आली. कर्फ्यू लावल्यानंतर आंदोलकांकडून जाळपोळ, दगडफेक तसेच पोलिसांकडून गोळीबार देखील करण्यात आला. यामध्ये जवळपास तीनशे लोकांची हत्या झाली. तीनशे लोकांच्या हत्येनंतर हे आंदोलन आणखी पेट घेऊ लागले आणि हे आंदोलन असेच हिंसक पद्धतीने सुरू होते. नंतर काही दिवसांनी नाहिद इस्लाम आणि त्याचा मित्र आसिफ महमूद यांना रुग्णालयातून ताब्यात घेण्यात येते. सुरक्षेचे कारण देऊन या दोघांनाही पोलीस ताब्यात घेतात आणि काही दिवसानंतर एक व्हिडिओ येतो ज्यामध्ये नाहिद इस्लाम आणि आसिफ महमूद हे दोघेही आंदोलन मागे घेण्यास सांगतात, परंतु पोलिसांनी जबरदस्तीने मारहाण करून हे व्हिडिओ बनवले असतील अशी चर्चा बाकीच्या आंदोलकांमध्ये होऊ लागली आणि हे आंदोलन असेच पेटत राहिले. हे आंदोलन अतिशय हिंसक होत चालले होते. एक ऑगस्टला नाहिद इस्लाम, आसिफ महमूद आणि यांचे दोन सहकारी यांची सुटका करण्यात येते. सुटका केल्यानंतर आसिफ महमूद एका पोस्टद्वारे लोकांना घरी न बसता आंदोलनाच्या ठिकाणी जमा व्हा असे सांगतो आणि जमा झाल्यानंतर हे आंदोलन अतिशय हिंसक होते. हे आंदोलन एवढे हिंसक होते की यामध्ये पुतळे तोडले जातात, दगडफेक केली जाते, दुकाने जाळली जातात आणि हे सर्व होत असताना एक लाखाहून अधिक आंदोलक हे शेख हसीना यांच्या घराकडे वाटचाल करू लागतात. एक लाखांपेक्षा अधिक हे आंदोलक आपल्या घराकडे वाटचाल करू लागले आहे आणि हे आंदोलन अधिक हिंसक झाले आहे हे कळताच शेख हसीना या देश सोडून जातात. तर या आंदोलनामध्ये मुख्य चेहरे आसिफ महमूद आणि नाहिद इस्लाम हे दोघेच होते. या आंदोलनामध्ये यांचीच चर्चा होती. त्यामुळे हे नक्कीच म्हणू शकतो की या दोघांमुळे शेख हसीना यांनी देश सोडला. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.